खासदार Supriya Sule यांनी ladki bahin yojana च्या रकमेवरून सरकारवर आरोप केल्यानंतर भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष Chitra Wagh यांनी Supriya Sule यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. पैसे सर्वसामान्य महिलांना मिळतायत, त्यामुळे त्यांची जळजळ होतीये अशी टीका Chitra Wagh यांनी केलेली आहे. भाजपच्या Chitra Wagh यांनी Supriya Sule यांनाच प्रति प्रश्न केलेला आहे. पैसा फक्त एकाच ताईला मिळाला पाहिजे का, असा सवाल Chitra Wagh यांनी उपस्थित केलाय. Chitra Wagh यांनी नेमकं काय ट्विट केलेलं आहे पाहूयात. ओ बारामतीच्या मोठ्या ताई, एकशे दहा कोटींची वांगी जशा फक्त तुम्हीच पिकवू शकता, तेव्हा असे खोटे स्क्रीनशॉट तयार करण्यात तुमचा हात कोण पकडेल? आमच्या बहिणींना अठरा हजार रुपये वर्षाला मिळणार याचा इतका राग का करताय की पैसा कुठून का मिळेना, फक्त एकाच ताईला मिळाला पाहिजे, अन्य कुणाला नाही असं तुम्हाला वाटतं, असा सवाल देखील Chitra Wagh यांनी केलाय. कितीही जळजळ असं म्हणत त्यांनी Supriya Sule यांच्यावर टीका केली आहे.
Zee चोवीस तास.